नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत. 26 जानेवारीच्या भाषणात काय बोलू नये याविषयी व्हिडिओ टाकायचा होता. तसं 26 जानेवारीच्या भाषणात काय बोलायला नको या संदर्भात यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता. काय बोललं पाहिजे हा पण एक व्हिडिओ होता. आणि 26 जानेवारीच्या भाषणात काय कंटेंट असला पाहिजे, काय माहिती दिली पाहिजे याचा पण एक व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिलेलाच आहे. पण तरी सुद्धा 26 जानेवारीच्या भाषणात, अर्थातच प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात काय बोलायला नको याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा देतोय. मग असे वेगवेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी, वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी हे चॅनल खूप महत्वाचं आहे, तुम्हाला पण तुमच्या परिवाराला पण. आणि म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या विषयाची माहिती देणारं हे Sushen Naikwade official YouTube channel आहे. चला आपण सुरुवात करूया 26 जानेवारीच्या भाषणात काय बोलू नये. मित्रांनो, 26 जानेवारी जवळ आली आहे. 26 जानेवारीचं भाषण तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही भाषणाची तयारी करत आहात, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. 26 जानेवारीच्या भाषणात काय बोलायला नको बरं? 26 जानेवारीचं भाषण तर करायचं आहे, त्याची तयारी तर तुम्ही करताय. मग तयारी करताना हे लक्षात ठेवा, गावातल्या कुठल्याही गोष्टीचा उल्लेख म्हणजे राजकीय घडामोडींचा उल्लेख, तुमचे हेवे दावे, हा उल्लेख 26 जानेवारीच्या भाषणात त्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी त्या व्यासपीठावरून, त्या मंचावरून तुमच्याकडून होता कामा नये. तुम्ही एखाद्या पक्षात काम करत असाल, एखाद्या संघटनेत काम करत असाल, तुम्ही तुमचे पक्ष, तुमची संघटना याचे विचार तुम्ही त्या दिवशी म्हणजे राष्ट्रीय सणाच्या दिवशी तुम्ही तुमच्या संघटनेचे विचार, पक्षाचे विचार या ठिकाणी मांडायचे नाहीयेत. इथं फक्त देशाविषयी बोलायचं आहे. देशातील स्वातंत्र्यासाठी हुतात्मा गेलेल्या वीरांबद्दल बोलू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोला, महात्मा गांधी यांच्याविषयी बोला, प्रजासत्ताक दिन याच्याविषयी बोला, पण तुमच्या वैयक्तिक संघटनेची माहिती या व्यासपीठावरून अजिबात देऊ नका. तुम्ही ज्या कुठल्या पक्षामध्ये काम करताय त्या पक्षाची विचारधारा याच्यामध्ये सांगायची गरज नाही. तुमच्या पक्षाचे जे काही ध्येय धोरण आहेत ते याच्यामध्ये चुकूनही सांगू नका. तुम्हाला नेहमी बोलण्याची सवय असते, पक्षाची विचारधारा, पक्षाची केलेली कामं, पक्ष करणार आहे ती कामं, हे मात्र 26 जानेवारीच्या भाषणात सांगून चालणार नाही. इथं देशाविषयी तुम्हाला बोलायचं आहे, पक्षाविषयी, संघटनेविषयी आणि तुमच्या राजकीय नेत्याविषयी या ठिकाणी बोलून चालणार नाही. दुसरी गोष्ट, तुमच्या गावात तुमचे हेवे दावे असू द्यात, अंतर्गत काही घडामोड भांडणं असू द्यात, तंटे असू द्यात, गावातल्या काही इतर काही कुजबुजी असतील, काही घडामोडी असतील, गाव लेवलच्या त्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी मांडायच्या नाहीयेत तुम्हाला. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमचं वैयक्तिक अजिबात काही बोलायचं नाही, इथं फक्त देशाविषयी बोलायचं आहे. प्रजेच्या हाती सत्ता आल्याच्या नंतर पुढे प्रजेने काय काळजी घेतली पाहिजे. प्रजेच्या हाती सत्ता म्हणजेच प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो आहोत. 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला, पण हातात मात्र सत्ता नव्हती आणि ही सत्ता येण्यासाठी काही काळ थांबावं लागलं आणि तो काळ 15 ऑगस्ट 1947 पासून 26 जानेवारी 1950 पर्यंतचा आहे आणि 26 जानेवारी 1950 पासून आपल्या हातामध्ये सत्ता आली आणि ज्या दिवसापासून सत्ता आली तो दिवस आपण प्रजेच्या हाती सत्ता आली म्हणून आपण प्रजासत्ताक दिन म्हणून आपण तो राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो आहोत. या संदर्भात तुम्हाला बोलायचं आहे. गावातल्या आणि वैयक्तिक तुमच्या आणि तुमच्या पक्षाच्या, तुमच्या नेत्यांच्या आणि तुमच्या वैयक्तिक गोष्टी या मंचावरून कधीही मांडायच्या नाही, हे लक्षात ठेवा. 26 जानेवारी जवळ आली आहे, भाषणाची तयारी उत्तम करा, पुन्हा पुन्हा भाषण चांगलं तयार करा, भाषण चांगलं मांडा. याची संपूर्ण माहिती, तयारी कशी करावी 26 जानेवारीच्या भाषणाची, याची संपूर्ण माहिती माझ्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा. 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी ती पण दिलेली आहे मी. त्या आपले जे तिरंग्यावरती जो आरे आहे त्याच्यामध्ये का अशोक चक्र आहे, ते का आहे, तीन रंग काय आहेत, याची सुद्धा सगळी माहिती मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. अशोक चक्राची माहिती, तिरंग्याच्या तीन रंगाची माहिती ही सुद्धा दिलेली आहे. म्हणजे ही सुद्धा माहिती तुम्ही परत भाषणामध्ये मांडू शकता, त्यावर मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, उत्तम अशी 26 जानेवारीच्या भाषणाची तयारी करा आणि आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं, त्यामध्ये तर आम्ही तुम्हाला भाषणाची तयारी पण करून घेतो, राजकीय सामाजिक क्षेत्रात तुम्ही कसं बोललं पाहिजे याचा तुमचा उत्तम सरावही करून घेतो. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि भाषण कला प्रशिक्षणाची बुकिंग करा अथवा पुस्तक सुद्धा घर बसल्या मागू शकता. याच ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.